नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत तलाठी भरती 2025, जे तुम्हाला सर्वांना माहितच आहे, जे न्यू अपडेट आलेला आहे. डिसेंबरमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता आपल्याला आतापासून तयारीत राहायचं आहे की ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता नेमकी महत्वाची कागदपत्रे कोणती आहेत, आपल्याकडे आहेत का ती अवेलेबल, नसतील तर आता वेळ आहे एक महिन्याचा, काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरतानाच आपण त्या स्पर्धेमधनं बाहेर फेकले जाणार नाही याची काळजी स्वतःची स्वतः घ्यायची आहे. स्वतःचा फॉर्म स्वतः सुद्धा भरायचा आहे. ते सर्व पूर्ण माहिती जे 12 ते 15 महत्वाचे डॉक्युमेंट आहेत त्याची लिस्ट मी या ठिकाणी देणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा नोट डाऊन सुद्धा करून घेऊ शकता. तर त्या अगोदर कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत हे जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील, काढायचे आहेत, नसतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्या अगोदर OOAcademy मध्ये तलाठी भरतीकरिता, ज्याला नवीन नाव ग्राम महसूल अधिकारी झालेला आहे, त्याकरिता आपण सर्व विषयासहित यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या सगळ्या विषयांचा समावेश बॅच मध्ये असणार आहे. ही बॅच 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरुवात सुद्धा झालेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, म्हणजे आतापर्यंत जे काही एक्झाम तुमच्या झालेल्या आहे, 2023 ला झालेली आहे, 2019 ला झालेली आहे, त्याचं अनालिसिस घेतलं जाणार आहे. TCS असो का IBPS company मार्फत. त्यासोबत टॉपिक वाईज MCQ, PYQ, तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स प्रोव्हाइड केले जाणार आहेत ई बुक स्वरूपामध्ये. टेस्ट सिरीज, तुम्हाला जर नोट्स प्रिंटेड हव्या असतील त्या सगळी साथी मेंटरशिप बॅच सुद्धा अवेलेबल आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आणि बॅचची फी किती आहे? अगदी कमी शुल्कामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता आपण 499 रुपयामध्ये ही बॅच देत आहोत. कधीपर्यंत? एक्झाम होईपर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटी ठेवणार आहेत, राहणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता तुम्हाला सर्वांना माहितच आहे, एकूण जागा 1773 मंजूर झालेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये ह्या जागा असणार आहेत. जसं की पोलीस भरतीची आता जाहिरात आलेली आहे, त्याचप्रमाणे 2 डिसेंबरचा निवडणूक संपल्यानंतर आचारसंहिता संपणार आहे आणि डिसेंबरच्या 10 तारखेपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. कधी? डिसेंबरमध्ये. ओके, त्याचा अपडेट तुम्हाला या ठिकाणी आपण प्रूफ देणार आहोत. तर परीक्षा कोण घेणार आहे? ही परीक्षा बघा TCS किंवा IBPS company मार्फत, अजून त्याचं टेंडर त्यांना कंपन्यांना मिळालेलं नाहीये. तर ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला नक्की सांगितलं जाईल. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम असेल. यासाठी तुम्हाला काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, महत्वाची कागदपत्रे आपण बघूया. तर Online फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे 10वी बोर्ड सर्टिफिकेट, 12वी सर्टिफिकेट आणि त्याचं 12वीचं आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, म्हणजे असे एकूण 4 डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आहे बघा त्याचा क्रायटेरिया, शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे, पदवी 12वी असणारे किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षात असणारे फॉर्म भरू शकत नाहीत. ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांच्याकरिता हे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे. नसेल तर विद्यापीठामध्ये तुम्ही मागून घ्या किंवा ओके. त्यानंतर प्रोव्हिजनल सर्टिफिकेट सुद्धा चालेल, ज्यांचं आता नवीन म्हणजे नुकतेच पास आउट झालेले आहे त्यांना प्रोव्हिजनल चालेल. त्यानंतर MSCIT certificate बघा, MSCIT course सर्वांनाच लागणार आहे. यामध्ये अपवाद कोण आहेत, ज्यांचं कम्प्युटर रिलेटेड कोर्सेस कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेले, जसं की BCA असेल, BCS असेल, MCA असेल किंवा BE computer engineer असेल किंवा IT मध्ये झालेला असेल, त्या सर्व विद्यार्थ्यांना MSCIT सर्टिफिकेटची आवश्यकता नाहीये. त्यानंतर राहिला विषय जे कॅटेगरीमध्ये येतील त्यांच्याकरिता कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर NCL लागेल. कास्ट सर्टिफिकेटचा जर म्हणजे कास्टचा जर वापर करायचा असेल तर तुम्हाला NCL non creamy layer ते पण चालू आर्थिक वर्षातील म्हणजे 2024-25 मधील असणं गरजेचं आहे. 31 मार्च 2025 ला झालेला असेल तुमचा एक्सपायर तर नवीन काढून घ्या, म्हणजे एकदा काढले की तुम्हाला 3 वर्ष कोणत्याच परीक्षेकरिता नवीन काढण्याची आवश्यकता भासणार नाही. हे महत्वाचं नाही, तुमचा समावेश खुल्या प्रवर्गामधनं केला जाणार आहे याचे नोंद घ्यायची. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी नाही, स्टार करून ठेवतोय कोणाकरिता आहे कंपल्सरी, SC आणि ST category मधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता कंपल्सरी आहे, कारण त्यांना जर त्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी परीक्षेचा फॉर्म भरताना असणं गरजेचं आहे. कोण सुटले आहे यामधनं, सूट कोणाला दिलेली आहे, EWS, OBC, VJNT, NTB, NTC, NTD, okay, या प्रवर्गामधील विद्यार्थ्यांना सूट. सूट म्हणजे काय, तुम्हाला पाहिजेत पण कधी सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही सादर करू शकता. ओके, त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे मॅरेज सर्टिफिकेट. बघा, ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत त्यांच्या नावामध्ये जर बदल झाला असेल त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट चालेल किंवा गॅजेट, दोन्हीपैकी एक कोणतंही असलं तर तुम्हाला फॉर्म भरता येईल, पाहिजेत नावामध्ये बदल झाला असेल तर. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. बघा, लग्न झाल्यानंतर मूल असो किंवा नसो त्यांच्याकरिता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र अपलोड करणं गरजेचं आहे. म्हणजे नसेल तर 0, असेल तर 1, असेल तर 2. ओके, त्यांचं बर्थ सर्टिफिकेट म्हणजे तुमचं डेट, बर्थ डेट टाकायचे आहे. ओके, त्यावरती तुमचं नाव प्लस तुमचं कोणत्या परीक्षेसाठी तुम्ही पात्र आहात, ओके, आणि खाली दिनांक, तुमची सही, तुमच्या सहीनिशी हे प्रमाणपत्र लहान कुटुंबाचं अपलोड करायचं असतं प्रत्येक परीक्षेमध्ये. त्यानंतर आहे तुमचा proof, identity card, Aadhaar card चालेल, पॅन कार्ड चालेल किंवा वोटिंग कार्ड, यापैकी कोणतंही अपलोड केलं तरी चालेल. त्यानंतर अद्ययावत ईमेल ID नसेल तर काढून घ्या.
आणि तुमचा मोबाईल नंबर, हे टेक्स्ट मेसेज किंवा मेल येण्याकरिता मेल ID चा वापर तुम्हाला होणार आहे. ओके, सर्वांच्या लक्षात आलंय नेमकं काय काय? एकदा स्क्रीनशॉट काढायचं असेल तर घेऊ शकता. 10 ते 11 म्हणजे टोटल जर बघायला गेलं तर 15 डॉक्युमेंट तुमच्याकडे फाईलमध्ये आहेत का आजच्या आज चेक करायचे आहेत. नसतील तर तहसीलला हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला मिळणार. यामधलं सगळ्यात महत्वाचं एक राहिलेलं आहे विसरून, domicile certificate. Okay, domicile, age, nationality म्हणजे बर्थ सर्टिफिकेट तुमचा याच्यामध्ये तुमचा जन्मदिनांक असते आणि नॅशनॅलिटी म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक आहात किंवा नाही ते यामध्ये नमूद केलेलं असते. ते एकदाच काढायचं, एकदा काढलं की तुम्हाला परत परत काढण्याची आवश्यकता नाही. डोमासाईल राहिलं होतं. ओके, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का 15 वर्षापूर्वी? तर हे संपूर्ण सांगितले. हे तुम्हाला अपडेट डिसेंबरमध्ये तलाठी भरतीचे बारे महसूल मंत्र्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. जागा मंजूर झालेल्या आहेत, फक्त जाहिरात आचारसंहितेमुळे थांबलेली आहे. डिसेंबरमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर लगेच जाहिरात प्रसिद्ध होईल. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना प्रिंटेड नोट्स हव्या आहेत, मराठी हवे, इंग्लिशच्या हव्या आहेत, वन लाईनर हव्या आहेत, शॉर्ट नोट्स हव्या आहेत, एमसीक्यूच्या नोट्स हव्या आहेत, गणित बुद्धिमत्तेच्या सुद्धा, याच्याकरिता आपल्याला स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करावी लागणार आहे. यामध्ये स्पेशल ऍप, दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग, वेगळ्या पेपरचं पेपर घेतले जाणार आहे 4-4 टॉपिकवरती, त्याचा अनालिसिस सुद्धा होणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. एक बॅच जॉईन केली तर सगळ्या परीक्षेकरिता त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्रायामध्ये कळवा आणि सर्वांनी हे डॉक्युमेंट काढून घ्या, कारण वेळ आहे, एक महिन्यामध्ये सगळे डॉक्युमेंट तुमचे निघू शकतात. ओके, काय अडचण असले तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. धन्यवाद.